आहे. सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य, राजकीय कार्य प्रत्येक जण आपापल्या परीने करत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिसेगाव, उच्च प्राथमिक शाळा पिसेगाव या ठिकाणी मी पाचवी ते सातवी या वर्गाला अध्यापन करण्याचं काम करतोय.
गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी सर्वप्रथम सर्व गुरुवारांना वंदन करते. माझं नाव संगीता रामकिशन झिरमाळे आहे.
भाषण करते.
मध्ये झालं. माझी मनापासून अंतःकरणातून इच्छा होती की मी काहीतरी शिकावं आणि घाडगे सर, पवार सर यांचा सपोर्ट पण होता की हुशार आहे, हिनं काहीतरी करावं.
व प्लस शेती हा व्यवसाय करतो.
मी सध्या नाशिकमध्ये असतो. नाशिकमधल्या कळवण ठिकाणी ग्रंथालयामध्ये रोजंदारी ह्याच्यानुसार ग्रंथालयामध्ये काम करतो.
धाराशिवमध्येच बँकेत जॉब करते.
ओके.
करून त्याच्यातच आहे आणि मी गृहिणी, शेती काम करते.
थोरात, किराणा दुकान आणि मी शिलाई काम करते. मला तीन अपत्य आहेत. मोठी मुलगी नीटची तयारी करते, रिपीटर आहे आणि दोन नंबरची मुलगी आठवीला आणि मुलगा सहावीला.
सोनवणे. माझे मिस्टर ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. मी घरात बसून बोर झाले म्हणून मी फार्मसी केलं. आता माझं मेडिकल शॉप आहे हॉस्पिटलला आणि मी फिजिओथेरपीला ऍडमिशन घेतले. दोन वर्षात मी पण डॉक्टर बनेल आणि फिजिओथेरपिस्ट.
गंगाधर मुलगी आहे. मी मुरुड येथे राहते. माझं दोन हजार पाच साली लग्न झालं. मला दोन अपत्य झाल्यानंतर मी दोन हजार तेराला बारावीचं ऍडमिशन घेतलं. सगळ्यांच्या अगोदर माझं लग्न झाले बरं का.
राजभाऊ डोईफोडे. मी गेल्या एकवीस वर्षापासून जी शाळा जशी सोडली तसं छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो.
नमस्कार. नमस्ते. माझं नाव विनोती माणिकराव दीक्षित. मला उदगीरला दिला आहे. माझं शिक्षण इथं दहावी झालं. आता माझं छोटंसं बुटीक आहे. ब्लाऊज डिझाईन ब्लाऊज डिझायनर म्हणून मी काम करते.
दोन हजार आठ पासून जिम्मेदारीचं काम करतो.
मी अर्थव्यवस्था संस्था इथे मॅनेजर या पदावर कार्यरत आहे.
मी रिक्षा चालवतो प्लस गाडी आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर दगडू पिसाळ. मी शेती करतो.
अमोल संभाजी तोडकर, शेती फुल शेती करतो.
टेलरिंग काम करतो.
आता काळाचं कसं झालेलं आहे, प्रत्येकाला वाटतं की आपण शिकावं आणि नोकरी लागावी. प्रत्येकाचंच काम कसं झालेलं आहे, शहरात जावं, शहरात राहावं.
आम्ही परत आणि पाऊस पण खूप होता, त्याच्यामुळे हे
आम्ही मे मध्ये दोन दिवस येऊन राहून गेलो खास.
हो सर, या कार्यक्रमासाठी.
पाऊस वगैरे होता, पण मुलांनी काही सपोर्ट केलं नाही. तिच्या दुकानात चोरी झाल्यामुळे ती आली नाही. ठीक आहे, आमचा कार्यक्रम छान झाला. सगळ्या सरांनी साथ दिली. वेळोवेळी सरांनी खूप मार्गदर्शन केले बरं मला. मी कारण सरांच्या टचमध्ये होते, गुर्गे सरांच्या, की आम्ही काय गिफ्ट द्यावं सर शाळेला. खूप दिवसापासून चर्चा होती की काय गिफ्ट द्यावं, किती पैसे जमा करावं, त्या पैशातून काय काय होईल. मग सरांनी
खूप भुका लागल्या माहिती आहे.
नाही नाही नाही.
तुला भूक लागली काय? कारण आम्ही कालपासून परेशान आहोत, भूक तर लागली आहे.
हो.
सर्वांनी आले, सहकार्य केलं. जे नाही आले ते पण काही कारणामुळे नाही आले, त्यांचे पण आभार. तुमचे तर त्यांच्यापेक्षा जास्त आभार.
काय सांगायचं, आमची परिस्थिती नव्हती सर शिक्षण घ्यायची, काही कळत नव्हतं, पण चला तसंच नांदले त्या गावामध्ये पैसे
अजून पण शिकते, पण आतापर्यंतच्या एक्सपिरियन्समध्ये जसे टीचर इथं भेटले तसं मला कुठंच नाही भेटले आतापर्यंत. आणि माझ्या मुलीला ती पाचवीला आहे, तिला ट्युशनला नाही पाठवत, मी घरीच अभ्यास घेते. पण तिला आतापर्यंत दहा वेळा मी नक्की सांगितलं असेल की जे शिक्षक माझ्या शाळेत होते तसे तुम्हाला नाहीच भेटत आहे. त्याच्यामुळे सगळ्या सरांना thank you, खूप छान गाईड केलं.
वर्गात शिकणारे जे विद्यार्थी, माजी विद्यार्थी आहेत, त्यांनी आज स्नेहमिलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला, आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आणि तुमच्या सर्वांच्यामुळं या शाळेला एक वैभव मिळालं.
सर, माझे मिस्टर गणिताचे टीचर आहेत. काही समजलं नाही.
त्यांचा फोटो या ठिकाणी ठेवला आहे त्याबद्दल शाळेचे कौतुक करते, कारण त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कुणीच नाही असं मला वाटतं. कारण त्यांनी कष्ट घेतले म्हणून तुम्ही इथे बसू शकलात, मी इथे उभं राहू शकते.
तुम्हाला हे जे समोर बसलेले जे पाच गुरु आहेत, त्या पाच गुरूंनी आयुष्याची शिकवण तुम्हाला दिलेली आहे आणि ती मला समोर दिसते. आम्हालाही आमचे शाळेमधील दिवस आहेत ते दिवस आठवतात आणि तुम्ही या ठिकाणी तुमच्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्या आठवणी तुम्ही या ठिकाणी रममाण झाला.
दोन हा अतिशय संघर्षाचा काळ होता, कारण का पाटोदा सारख्या सदन गावातून जयप्रभा माध्यमिक विद्यालय कसल्याही प्रकारचं, गाडगे सरांकडे शून्य आहे पण आमच्याकडे शून्य सुद्धा नाही. आम्ही कुंभेफळला आलो, आमचं पहिलं टार्गेट होतं दहावीचा वर्ग सुरू करायचा.
रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बिगडीस आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केला लिमलेच्या गोळ्या, कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी.